ना 6 जूनची जोरात तयारी चालू आहे, बघू शकता केवढी जोरात तयारी चालू आहे. मित्रांनो 5 वाजले, 5 वाजले तरी आम्हाला काही रस्ता भेटत नाही. आम्ही इकडं भटकलोय <laughs> बाबालो, आमची हालत लय पतली झाले.
लय बेकार वांदे झालेले आमचे.
भावांनो, यांना विश्वास नाही माझ्यावरती. 6 वेळा आलोय रायगडला तरी ऐकत नाही.
तरी नाही.
पाठीमागच रस्ता आहे बोलतो. नाही, मग हा चेंडू घेतला आणि हा
हे बाबा. तर हाय गाईज, आज खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतो. आमच्या मित्रांचा अचानक प्लॅन झालाय रायगडला जायचा. अचानक म्हणजे आता तुम्हाला दाखवतो मी, रोहित डायरेक्ट इथं कपडे चेंज करताना दिसत असेल तुम्हाला. अचानक प्लॅन झालाय तर डायरेक्ट निघलो आम्ही रायगडला जायला. आमचे मित्र पण आहेत दुसरे जोडीला, पुढे भेटतील तुम्हाला दाखवतो मी. त्यानंतर आलो पहिले पान शॉप जवळ, पान बिन घेतले भाई. जाता जाता काहीतरी पाहिजे रायगडला ना. आम्ही खूप मजा करणार आहे. बाईक घेऊन चाललोय भाई, आपली विशाल भाईची बाईक आहे, NS bike घेऊन चाललोय. खूप म्हणजे खूप मजा करणार आहे. तर नक्कीच कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये, लई मजा येणार आहे भावना तुम्हाला. काय पेट्रोल टाकायला पाहिजे म्हणून आलो पेट्रोल टाकायला. राईड करायची मजाच वेगळी. दोन गाड्या आमच्या पुढे आहेत. ये बघा आमच्या दोन गाड्या या. पेट्रोल टाकतो सीधा टाकी फुल करायला घेतली आम्ही. तर मित्रांनो बघा कसा वातावरण आहे. या वातावरणामध्ये पाऊस पडतो ना, गाडी चालवायला मित्रांच्या सोबत एवढी मजा येते, काय सांगू तुम्हाला, लय म्हणजे लय मजा येते. या अशा चड्ड्या बिड्ड्यांवाले आई आमचा स्टॉप. सगळे मित्र जर आम्ही बाईक थांबून बाई लागलोय आता सध्या चहा प्यायला, कारण की 2 घंटे झाली बाई आमची ड्रायव्हिंग चालू आहे ना. काय तो मस्त मस्त पाणी पण पडतोय भावानो. भावानो आम्ही 15 मिनिटं झाला आमच्या गाडीची चावी भासकली होती, तर इथं गवसत होतो, पण आम्हाला काही चावी भेटली नाही. तर आमचा जोडीदार ओमकार वावरे तर तो गाडीची चावी घेऊन लय म्हणजे लय लांब गेलाय. 5 किलोमीटर पुढे गेला असेल भाई आमच्या गाडीची चावी घेऊन. <laughs> आम्ही इथंच थांबलो त्याची वाट बघत, का भाई आता येईल येईल येईल. <laughs>
उंचा खाली चावी.
ओमकार भावा असाच करत राही.
चला चला,
किती वाजले रे? किती चुत्या आहे बघ ह्यो.
<laughs>
वाजले किती?
ए चावी कुठे आहे?
मित्रांनो 5 वाजले, 5 वाजले तरी आम्हाला काही रस्ता भेटत नाही. आम्ही इकडं भटकलोय <laughs> बाबालो, आमची हालत लय पतली झाले.
लय बेकार वांदे झालेले आमचे.
भावांनो, यांना विश्वास नाही माझ्यावरती. 6 वेळा आलोय रायगडला तरी ऐकत नाही.
तरी
पाठीमागच रस्ता आहे बोलतो.
मला माहितच नाही तसे.
वाट लावले वाट.
तुम्हाला सांग, हप्त्यातून आम्ही जर हप्त्यातून 2 वेळा जरी राऊंड मारले ना 100% मुडव्यात झाला म्हणजे झाला.
बाईक वर बसून बसून आमची पुरी वाट लागली भाई नो. आता काय निघतो आम्ही डायरेक्ट इथून. 5 वाजले बाबा, 5 वाजले, 5 गण्या, 5 वाजले कम्प्लीट. वाट लागली. 11 वाजता 10 वाजता घरातून निघलोय आपण. <laughs>
रस्ता आहे इथून, आता इथून इथून घ्या आपण गाडी घे सरळ.
ओमकार, तर तूच सांग आपण किती किलोमीटर पुढे आलोय?
आता मी काहीच बोलत नाही या बाबतीत.
भावालो 35 किलोमीटर पुढे आलोय.
35 किलोमीटर आपण आता पुढं.
माझ्या विश्वास आहे असा करून करून भाई आम्हाला लय लांब आणलाय.
आता गण्याचं गाव जवळ आहे, गण्याच्या गावाला जाऊ.
वाट लावली भाई यांनी आमची फुल म्हणजे फुल वाट लावले.
बनवलेलंच खाऊ.
35 किलोमीटर पुढे आलोय. वाट लागते सीएनजी गाडीची. बाबा आता खाली होतो आम्ही ऊ करता करता. वाट भाई काय सीन आहे यो बघा, एक नंबर व्ह्यू आहे, लय खतरनाक जाकास बोले तो फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलो गडावर. गाड्या बिड्या पार्क केल्या, आम्ही रूम घेतले अंग धुवाला. तुझी जिंदगी बर्बाद झाली.
आपली माकडं तिकडे माकडे आहेत, पण इथं आमच्या जोडी मेन माकड आले ना, रोहित माकड आला आमच्या जोडीला मेन. तो बघ बघ गाड्या आपल्या पार्क आहेत त्या.
तर आंघोळ धुतो भावानं, थांबा.
इकडे ते घे बघून घेत असं.
भावानं आंघोळ करून फ्रेश होऊन एकदम मस्त तयार करून निघलोय भैया आपला बाहेर. आता रायगडावर गडावर आपल्या चढाला. या आपली फलटण. पहिले जाऊन भाई नाश्ता करायला लागेल. कसा व्ह्यू आहे बघा भाई. पहिले नाश्ता पण आम्हाला देतं का भाई?
मी गडाखा फिरलेलो आहे. गड फिरलेलो आहे मी आता.
हे बघा आपल्या गडावर इथं चढायचं आहे रायगड. दुसरी फेरी भाई माझी. भाई आम्ही पहिला पाऊल चढत निघालो. मित्रांनो आम्ही चालत असताना आम्हाला आमच्या रोहितचे मित्र भेटलेत रस्त्यात. भाऊ आहेत तुझे? थांबलात मग हे जा जा, भाऊ बिऊ नाही, कडे कडे जा. हे बघ
हे रोहितचे भाऊ आहेत ना?
रोहितचा भाऊ यो.
आमचा दमलेला आहे, खाली बसलाय तो.
प्रसादच्या पेपरा फुटल्यात. तो काय भाई वरती चढ नाही.
हा, आमचा मेस्तरी घरी आहे, गुऱ्या मेस्तरी भूम बाबा.
बुम बाबा तुमच्या घरी आहे, आमचा काय स्लॅब बांधून द्यायला तुमचा बुम बाबा.
तुम्ही पैसे देता का भूम बाबाला स्लॅब बांधायचे?
बुम बाबा तुमचा बुम बाबा बोलतो पाऊस गेल्यावर बांधू.
मित्रांनो, आम्हाला जाता जाता दिसले माकड, पण त्या माकडच्या जवळ व्हिडिओ काढायला जाऊ शकत नाही, कारण आम्ही सलीला गेलतो सलीला, तेव्हा माकड व्हिडिओ काढता काढता एखादा मोबाईल घेऊन पळाले. माझ्याकडेच बघते.
स्वतः तू माकड आहेस.
जय श्रीराम. भाई यो कवरा भारी व्ह्यू दिसते बघा.
त्यात आपली आंघोळ झालेली दिसते ते पण बघा.
न त्यात जास्त सगळे आमचा प्रसाद भाई घामाने भिजले. रोहितचा तर सांगितलं का त्याने अर्धी जिंदगी बरबाद केले. येता येता महाजोडीलाच होता, डोक्याला त्रास झाले. तर भावानो खरंच जाऊ दे.
जसं मी आहेत ना तुमच्यात.
कोण
तू आमच्यात नाही रे.
तू? आमच्यातला नाहीच आहे ते. आता इथून जी गाडवा गेली ना त्यांच्यातलाच आहेस तू.
ती रोहितची होती मेंबर. यॉर्कर मारला, यॉर्कर मारला तो
तू टाकते का ड्रॉप?
मित्रांनो काय चाललंय बघा इथं.
पण डायरेक्ट डोल्यात.
श्रीकांत एवढा घाण लागला असेल ना तो पोटात बॉल.
रोहितची अर्धी जिंदगी ड्रॉप टाकूनच गेले डोल्यामध्ये.
बोल.
श्रीकांतचा कुठला मिनी मारतोय का तो?
तू सगळ्यात कसा करतो ओमकार?
मग तिथून आहे ना तो बॉलिंगलाच नाही देत.
ओमकार भावा, तू सगळ्यांच्यात कसा मारतो?
माझ्या डोक्यात 4 दिवस दुखत असतं, 4 ते 5 दिवस.
अरे बॉलर माहिती ना तुला आपण कोण आहे?
कोण आहे?
गदा एक्सप्रेस.
आता ओमकारचीच भाव गेले ना इथून.
यॉर्कर किंग. फक्त ते वरती यॉर्कर असतात, स्टंप मध्ये नसतात.
आम्ही 15 मिनिटं झालं इथंच बसलोय. रोहितचे 3 वेळा डोळ्यात ड्रॉप टाकला. रोहित काय आमचा बरा होई नाही.
त्यांच्या सपोर्टसाठी आपण बसले नाही तर काय आपण गेलो असतो.
बॉडीगार्ड हवा आम्ही त्यांचे.
ती बस लागली ती Dipesh warkeची.
मुखात. मित्रांनो, माझी अर्धी जिंदगी आहे ना यांच्या व्हिडिओ काढण्यातच गेले. काय बोलायचं यांना. हे बघा काय ती चाल, काय ती ढाल, त्यांचा त्यांनाच माहीत.
बस झाली दीपक कोणचा.
तर मित्रांनो कसा व्ह्यू आहे बघा ह्यो, एक नंबर. काय झाकास ना भावानं. मी व्हिडिओ बंद करून 2 मिनिटं झाली तरी तो त्याच बडबडताय, दीप्या व्हिडिओ बंद कर. याच्यासारखं मूर्ख मूर्ख तुम्हाला कुठंच नाही भेटायचा. पण मित्रांनो काही पण बोला, एकदा रायगडावर यायलाच पाहिजे, कारण की काय तू व्ह्यू दिसते एक नंबर, लय म्हणजे लय भारी न. जेव्हा आनंद येतो मनात तर काय सांगू तुम्हाला. आमची मंडळी जरा जास्तच फॉर्ममध्ये दिसते. तोप, तर मित्रांनो ही तोप बघा.
तिथं फोटो घे ना कूलर मध्ये.
हा घेता हो फोटो, पण तोफा बघा. तर मित्रांनो फायनली पोहोचलो आम्ही गडावर ना. 6 जूनची जोरात तयारी चालू आहे, बघू शकता केवढी जोरात तयारी चालू आहे. नाही सॉरी, गाडी चालून चालून ना पूर्ण वाट लागली, म्हणून सध्या पोरा पामटले, हालत पतली झाली. यो इकडं तो तिकडं. हा बघा मित्रांनो बाजारपेठ. तर मित्रांनो आता आम्ही पोचलो शिव मंदिर जवळ. बोलायला जमने पेपरा फुटल्यान. आतमधला पण दर्शन घेऊ मित्रांनो. आमचे मित्र ते इथून येऊन दर्शन घेऊन गेलं, अर्धंगी जाऊन थांबल्यात. बघा आतमधला व्ह्यू. खूप जण आहे आणि त्यांना रायगडला यायला काही जमत नाही, तर त्यांच्यासाठी स्पेशल. हा बघा मित्रांनो आतमध्ये. मित्रांनो दर्शन तर घेऊन निघलोय आम्ही. तर आता इकडनं तुम्हाला आम्ही त्या साईडचा व्ह्यू दाखवतो, तर बघा कसा असेल तो. चालून चालून आमचं पूर्ण टायर पंक्चर झाले. ये बघा पूर्ण वाट लागले ना. लय म्हणजे लय बरं वाटतं इकडं आलोय तर. मन आनंद आनंद झाले आमचा. तेव्हाची माणसा हत्यारा घेऊन अंगावर ते त्यांचा कवच असायचा तो, तेव्हा त्यावेळी लढाईला एका दमात कसे चढत असतील ना. आम्ही येता येता 15 ते 25 दम घेतले, ते पण 15-15 20-20 मिनिटाचे. त्यावेळी एका दमात कसे चढत असतील ना, ते पण रस्त्यावरून नाही, इकडून तिकडून त्यांची वेगवेगळी जागेवरून हत्यारा घेऊन. नाही तर आताचे मावले आमचा झाले सगळा फिरून. आता आम्ही उतरताव खाली, कारण लई म्हणजे लई सूर्य लई तापले, कला तर आमच्यावर तापले तो. आता उतरताव खाली, कारण आम्हाला जायचं आहे गणेश सिद्धेश चांदे यांच्या मामाच्या घरी. कसं हाय कडक. अरे तुकड तुकड झालं तर भी कना कनान झिजतो रे. मित्रांनो 6 जूनची लई जोरात तयारी चालू आहे. आमचा विचार चालू होता 6 जूनला यायचा, पण पोरावी आजच घेऊन आल्यात आम्हाला. गेल्या टायमाला आलो होतो 6 जूनला, पण या टायमाला जमणार नाही म्हणून आजच आलोय. हा सर्व काम चालू आहे ते बघून मला तर लय आनंद झालाय. तुम्हाला पण झाला असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला पण आनंद किती झालाय, कारण की काम एकदम जोरात चालू आहे. रोहित, अरे तुझी माणसं इकडे कुठं आली? याला काही केलं नाही, माझ्याकडे रागात बघत होता. काय केलं नाही भावा, ते तुझ्या विटा आणायला मी काय केलंय तुम्हाला? जा पुरं जा हे धार. बघा मित्रांनो कशा विटा आणतात. नाही तर आम्हाला चढता चढता फा फू फा फू होते. चांगल्या पायऱ्या सोडून या पोरावी कुठून उतरवायला घेतले बघा, वाट लावून ठेवले पूर्ण जिंदगीची. ये बा. आणि आम्हाला रायगड मधल्या कुठल्या जंगलात न्यायला लावलाय काय आम्हाला काही समजलं नाही. कोल्हापूर, इकडे कोल्हापूर नाही बाबा, इकडं गण्याच्या मामाचा गाव आहे. फायनली पोचले मित्रांनो आम्ही गण्याच्या मामाच्या घरी.
कुठे
तो गण्याच्या मामाचा घर.
ढेंगा टाकून येतो.
हा हा तुला पण घेतो ना बाबा.
ये ना, मला पण ये ना.
गण्याच्या मामाच्या घरी आलोय. हा बघा गण्याचा मामा, गण्याच्या मामाचा घर. काही कोणी येऊ या नाही येऊ, ओमकारनं मी येऊन डायरेक्ट झोपलोय, बाकीचं आम्हाला माहित नाही. लय बेकार मोकार काम झालंय आमचा.
मेन्शन दिस.
बोललो तुम्हाला नीटनी जा, हा ऐकत नाही.
गणेशचा मामा. ए ओमकार कशाला टकल्यात पाडशील? आंब्यांच्या झाडाजवळ आणलं. लय म्हणजे लय आंबे आहेत, घरात पण पाडून ठेवलेत ना, खाली तर कचराच झाले आंब्याचा.
ह्यो बघ ना. अरे ह्यो पण चांगला आहे ना.
अरे फेस तू.
कसला कुठं बघ रे.
भारीतले आंबे आहेत हे.
अरे पण चांगले आंबे विकू दिले तसेच.
आहेत ना अजून चांगले, दाखवतील ना मामा.
हे किती पडल्यात?
हे बघा मित्रांनो, लय म्हणजे लय आंब लटकलेत.
ताजा ताजा मजा येईल.
बरोबर आहे.
ह्याला बोलतात आंबा.
<laughs> एक नंबर.
तुला दिसलाच नाही, वास घे.
मग एक नंबर मित्रांनो आंबा आहे हो बघा,
किती शिटी झाली?
आता मी पाडतो आंबा बघ कसा पाडतो.
याला बोलतात आंबा. हा वास पण खरोखर लय गोड आंबा.
नाही अरे बघ ना का नाही.
आम्ही
मामा रोज होता का नक्की?
बघ आणि एवढंच आहे का? अजून पुढं पण आहेत का आंबे? रानात येत आता. तुमचे तुमचे रे.
लय आंबे आहेत. दाखवतो, मामाने घरात पाडून ठेवल्यात लय मोकार.
काय बोललो?
मित्रांनो हे बघा आंबा लय पाडून ठेवल्यात मामाने, पेट्या भरून ठेवलेत.
अंडा घाले येते, राहू दे.
आमचा मामा आम्हाला जादू दाखवतो. मामा दाखव.
हा ठेवला झाकण, हा झाकण उघडला, हा ठेवला, हा झाकण उघडला, हा चेंडू गायब करतो मी. गायब गायब हो, गायब हो. गायब झाला का? गायब झाला नाही.
नाही.
मग हा चेंडू घेतला आणि हा
हे बाबा बाबा आप गजब आदमी हो, कैसे क्या कर डाला.
अरे काय विषय? विषय काय घेणार? जाम जाम प्रभू.
करे
तो रोहित हातात.
बाबा. बाबा मित्रांनो ही जादू तुम्हाला आवडली का नाही माहिती, पण मला तर नक्कीच आवडली.
हा बघा.
गणेश मामाचा मामा.
तर मित्रांनो आतापर्यंत तर तुम्ही असे साधी जादू बघितले, आता मामा आपल्यासमोर एकदम स्पेशल म्हणजे स्पेशल जादू आणणार आहे. अशी रायगड ठाण्यामध्ये अशी कोणच Jadugar भेटणार नाही तसं आपला मामा Jadugar आहे. तुम्हाला दाखवतो मी आता मामा कसं जादू दाखवतो.
आणि एक नंबरची ट्रॉफी
एक नंबरची ट्रॉफी आणली मामानी रायगडमधून.
हा हो, रायगड जिल्ह्यामधून.
रायगडमधून आणली ना मामा? हा हा, आता दाखवा आपली जादू.
आतापर्यंत कुणी केली नाही, कोण करणार नाही आणि कोण ट्राय सुद्धा करणार नाही, ही जादू दाखवतो. हा तांब्या आहे आणि ह्याच्यात पाणी भरलंय. हा तांब्या मी रिकामा करतो. हा बघा, हा रिकामा केला आणि हा तुमच्या समोर परत आता ह्या तांब्यात पाणी ओततो आणि हा रिकामा करतो परत.
नाही तिथं चुकल्या माझी चुकता.
हा रिकामा केला, हा पूर्ण पलटी केला गाईज मित्रांनो. आणि आता बघा काय होतंय ते. हा पकडा, एकाने पकडा.
मी माझ्या मंत्रांनी पाणी बोलवतो. सुदेश फाउंडेशन सांगतात पाणी अडवा आणि पाणी जिरवा. मी माझ्या मंत्रांनी पाणी कसा बोलवतो बघा. आता तुमच्या समोर तांब्या रिकामा केला, पाणी त्याच्यात टाकलं. चल महाकाली कलकत्तेवाली बायकाली रक्तपित्त. मित्रांनो, मराठी माणूस असा आहे, वर्षात नाही एकदा भात पिकवतो पण वर्षाचा कोटा एकदा काढून ठेवतो. हा कमलेश Jadugar असा आहे, कधी कुठना काय भरल आणि कधी काढल. तर माझ्या समोर कला ही कला महत्वाची आहे म्हटल्याच्या नंतर मी सगळ्या कलेला प्रतिसाद देतो, पण कोणताही Jadugar असेल तर तुम्ही त्याला प्रतिसाद द्या असं मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद. आणि ही शेवट
भावानो, मामाने काय जादू केले मला तर काही समजला नाही. तुम्हाला समजला असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझी डायरेक्ट बोलती बंद झाली, कारण की मामा अशी जादू करतो, मला टेन्शन आला डायरेक्ट, काय करू ना काय नाही. लय भयानक जादू करायला घेतले मामानी.
सुरू करतो. बघा, ही पिशवी आहे आणि ही पिशवी मी काय करतो, ही तुमच्या समोर उलटी करतो आणि ही पिशवी रिकामी दाखवतो. आणि परत ही पिशवी मी काय करतो, उलटी केलेली पिशवी आतमध्ये भरतो आणि रिकामी करतो. आणि त्याच्यामध्ये फक्त एक 100ची नोट, ही बघा, ही एक 100ची नोट दिलेली आहे मित्रांनी. आकाश मित्र आहे माझा, आकाश चव्हाण यांनी ही 100ची नोट दिलेली आहे.
चव्हाण.
तर मित्रांनो, ही कागदी रूपी दिले तर मी त्याचा सोने रूपी करून त्याला देणार आहे. तर बघा तुम्ही हे सोने रूपी कसं होतं. ही बघा, ही एक नोट टाकलेली आहे. बाबू, याच्यात काय आहे का, दिसतंय का बघ? नाही नाही, ही एक नोट टाकले आणि मी फक्त वरणा टाकलेली आहे, मी हात पण नाही घातलेला, मी फक्त वरणा असा मंत्र मारतोय.
नाही, काही नाही.
आणि आता मी मंत्र मारल्याच्या नंतर ती नोट काढतोय, तर त्या नोटेचं काय झालेलं असतं बघा.
बाबा बाबा बाबा, 500 नोट.
500ची नोट झाली. आता ही 500ची नोट झाली.
इकडे द्या.
बाबा, 401 प्लस.
100 अजून.
अजून निघतील.
बाबा, पेट्रोल सुटला मामा आमचा घरी जायचा. 3.5.
माझ्याकडे, माझ्या खिशात असं धरून ठेव रे, असं धरून ठेव, असं धरून.
5,000 निघतील. 5,000 निघणार आहेत.
बाबा अजून काहीतरी करतात मामा.
5,000 निघतील बघ कम्प्लेट. कम्प्लेट 5,000 निघतील.
अजून 500.
4 झालं.
फक्त 100 दिलेले राहिले, बाकी सगळे गायब झाले. मित्रांनो, आवडले असेल तर ही जादू, ही कला तुमच्या समोर सादर केली, ती शेअर करा, लाईक करा आणि धन्यवाद.
<laughs> मामा म्हणजे बाकीचे पैसे दे, आमचं 100 100 दिलं काय आम्हाला?
100 100.
अरे मामा, हे काय एवढ्या लांबून आलं, पेट्रोल तर सुटायला आमचा.
मित्रांनो, जर असे पैसे कमवले सगळे बिल्डिंग बांधून तयार राहिले असते घरामध्ये आपल्या आपल्या कामात.
बरोबर.
त्यासाठी मेहनत करा आणि मेहनत केल्याच्या नंतर कष्टाचे फल भेटतील. धन्यवाद. जय श्रीराम, जय शिवराय.
जय श्रीराम, जय शिवराय. बाबा मामा रेकॉर्ड ब्रेक तोडून टाकलाय आज, रेकॉर्ड डोले फिरल्यात आमचे. शिकायला लागेल जादू, लय पैसा कमवू बाई. आपल्याकडं मामाने तर पाणी बिणी टाकलंय, आमच्याकडे बोरिंगला पाणी येई नाही 2-2 दिवस.
आम्हाला नको वारी बिरीचा पैसा. ए, आम्हाला नको वारीचा पैसा, आम्हाला फक्त मामा पाहिजे.
हा मामाच पाहिजे आम्हाला. मामा आम्हाला पैसा नको, वारायचा पैसा नको, जमिनीचा पैसा नको, आम्हाला तुम्ही पाहिजे.
फक्त मामाच्या पिशवीतला पैसा,
कारण मामाच्या पिशवीतला पैसा, जादूची पिशवी आहे मामाकडे.
जादूचा पाण्याचा ग्लास.
मित्रांनो, ही आमची पोरा नाही यो मी नाही, आमची गाडी. लय म्हणजे लय टाइम झाले आम्हाला. आम्ही जातो आमच्या घराने. ह्यो ब्लॉग असा कसा वाटला ना भाई, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. लय म्हणजे लय मजा येईल तुम्हाला. निघतो आम्ही आता आमच्या घरा जावाला. तर भेटू मित्रांनो नेक्स्ट ब्लॉगमध्ये, जाऊपर्यंत टाटा.